महिलांनो, हळदीकुंकू केले नाही तरी चालेल, पण चुकूनसुद्धा लक्ष्मीरूपी या पाच वस्तू वाण म्हणून देऊ नका. नमस्कार मित्रांनो, येणाऱ्या मकर संक्रांतीला चुकूनही या पाच वस्तू कोणालाही दान देऊ नका, वाण देऊ नका, अन्यथा लक्ष्मी घरातून निघून जाईल आणि तिची जागा दरिद्रता म्हणजेच लक्ष्मी अलक्ष्मी घेईल. बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी यंदाची मकर संक्रांत आलेली आहे. यंदाचे सूर्याचे हे मकर संक्रमण बालवकरणावर होत असून संक्रांतीचे वाहन वाघ तर उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून माथ्यावर केशराचा टिळा लावलेला आहे. मकर संक्रांतीला स्नान, दान, जप इत्यादी शुभकार्य तसेच काही खात्रीशीर ज्योतिष उपाय केल्यास आपल्याला पुण्यकाळाची देखील प्राप्ती होते. असे फक्त या गोष्टी आपल्याला मकर संक्रांतीच्या पुण्यकाळात करायच्या असतात. तसेच मकर संक्रांत ही चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवार या दिवशी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाईल. मकर संक्रांत झाल्यावर किंक्रांतीचा एक दिवस सोडून द्यायचा, कारण त्या दिवशी संक्रांतीची कर असते आणि त्यानंतर रथसप्तमीपर्यंत देखील आपण दानधर्म वाण वाटू शकतो. म्हणजे सकाळी सूर्योदयापासून ते संध्याकाळी सूर्यास्तापर्यंत वाण म्हणा किंवा मकर संक्रांतीच्या निमित्ताने करण्याचा दानधर्म मनात या दिवशी आपण काही वस्तू गरजू लोकांना तसेच विवाहित महिलांना, सुवासिनींना देत असतो. पण हे सगळं करत असताना आपल्याला काही अशा वस्तू देण्याच्या टाळायच्या आहेत. त्या कोणत्या आहेत त्या वस्तू जे कटाक्षाने आपल्याला हे काटेकोरपणे पाळायचे असतात. कोणत्या आहेत त्या पाच वस्तू? पण त्याआधी तुम्हाला जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी किंवा ओम आदित्याय नम नमः नक्की लिहा. मकर संक्रांतीच्या दिवसापासून पुढे जून महिन्यापर्यंत सूर्य उगवताना आपल्याला काहीसा उत्तरेकडे झुकलेला दिसतो आणि तो अगदी स्पष्टपणे दिसतो. धार्मिक मान्यतेनुसार सूर्य उत्तरायणमध्ये असणं म्हणजे साक्षात आपल्यासाठी मोक्षाचं दार उघडलेलं. म्हणूनच भा महाभारतातील पितामह भीष्म ही युद्धातील बाणांनी जखमी होऊन जेव्हा मृत्यू शावीवर पडलेले होते तेव्हा पण ते प्राणच स्वतः प्राणच प्राण त्यागण्यासाठी उत्तरायणाची वाट पाहत होते, कारण त्यांना मोक्ष मिळावा म्हणून. तर अशा धार्मिकदृष्ट्या सर्वोच्च महत्त्व असलेल्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला दानधर्म करायचा असतो, जेणेकरून त्याच्या पुण्यकाळात आपल्याला मिळेल आणि वेळोवेळी संकटकाळी आपल्याला त्याची मदत होईल. पण यामध्ये काही वस्तू स्वतः आपण वर्ज्य करायच्या आहेत. आता कोणत्या वस्तूवर आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत ते नक्की पहा. झाडू बघा, शनिवार म्हटलं की झाडू ही खरेदी आलीच, पण आपण वेगवेगळ्या गोष्टी सणावाराच्या निमित्ताने विकत घेत असतो. आपल्याला खरेदीमध्ये झाडू अजिबात घ्यायचा नाही, हे खरं आहे. आपण झाडूला लक्ष्मी म्हणतो, पण तो घेण्यासाठी अश्विन महि अमावस्या, धनत्रयोदशी किंवा कोणत्याही महिन्यामध्ये शनिवारचा दिवस तुम्ही निवडू शकता. कारण असं म्हणतात झाडू हा नेहमी कठोर वाराशिवाय खरेदी करावा. शनिवार हा दिवस कठोर वार मानला जातो, म्हणून झाडू खरेदी करायचा असेल तर कोणत्याही महिन्यातील शनिवारी झाडू खरेदी करायचा. तसेच झाडू जर तुमच्या घरामध्ये खराब झाला असेल तर तो टाकायचा असेल तर तो झाडूविषयी नियम याबाबत एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो नक्की पहा. कधी टाकावा आणि कधी झाडू खरेदी करावा. मकर संक्रांती दिवशी झाडू खरेदी केला तर त्या कारणाने आपण झाडू विक्रेत्याला आपण त्याची किंमत म्हणून पैसे देऊ, पण चुकीच्या दिवशी झाडू खरेदी घेतला तर चूक तिथे आपण पैसे खर्च केले ही एक चूक आणि पैसा म्हणजे आपल्यासाठी लक्ष्मीच आहे, पण अशा वेळी ती मोठी चूक केल्यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावर नाराज होऊ शकते, घरातून काढता पाय घेते, परिणामी दारिद्र्य आपल्याला सर्वांच्या वाट्याला येऊ शकते. घरातील झाडू या दिवशी कोणाच्याच नजरेला पडू देऊ नये. यासाठी सूर्य उगवण्यापूर्वीच घरातील महिलांनी घर घराचा परिसर स्वच्छ झाडू ठेवावा. धर्म करण्यासाठी म्हणून तुम्ही झाडू खरेदी केला असेल तरी हेच सुद्धा चुकीचं आहे. मंदिरामध्ये झाडू दान करणे हे भाग्याचं आहे, पण त्यासाठी काही ठराविक प्रसंग तिथे असतात. मकर संक्रांतीचा दिवस तुम्हाला त्यासाठी अजिबात निवडायचा नाही. संक्रांत असेल किंवा कोणताही दान असेल तिथे आपल्याला झाडू द्यायचा नसतो. बरेच जण आजकाल आपल्या मुलीच्या लग्नासाठी सुद्धा सर्वच गोष्टी कन्यादान करतात. पूर्वीच्या काळचे लोक काही वस्तू देणे प्रकर्षाने टाळायचे आणि आजची लोक काही सांगतात की आम्ही मुलीच्या लग्नामध्ये झाडू सुपलीपासून सगळेच देतो, पण अशा चुका टाळायच्या आहेत. काही गोष्टी वर वर्ज्य असतात, त्या मात्र अजिबात देऊ नयेत. दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे बरेच लोक शनीची साडेसाती जावे म्हणून तेलाचे देखील दान करतात. बरोबर आहे, शनीची साडेसाती तसेच कोणत्याही पीडा, शत्रू समस्या आपल्यावरती शनिवारी मंदिरात किंवा कोणत्याही मंदिरात किंवा अमावस्येला, सणांना, गोरगरिबांना तेलाचे दान केल्यामुळे शनीची साडेसाती दूर होते आणि त्यांचा आशीर्वाद मिळतो आणि ते दान केल्याने आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. पण शनिदेव ही सूर्यपुत्र आहेत आणि पिता पुत्राचा एकमेकांशी कधीच विशेष असं पटलं नाही, म्हणून मकर संक्रांत हा सूर्याचा उपासनेचा सण आहे, त्यामुळे तेलाचे दान या दिवशी करू नका. महिला रथसप्तमी परत हळदी कुंकवाचा कार्यक्रम एखाद्या दिवशी करत असतात, तर वाणामध्ये सुद्धा एखादं खाद्यतेलाचा वापर केला किंवा विचार केला तरी सुद्धा चालू शकतं. खाद्यतेल, हेअर ऑइल, सुगंधित तेल तर वाणाला देऊ शकता. असा विचार करत असाल तर कृपया ही चूक होणे टाळा. तुम्ही सुद्धा घरातल्या लक्ष्मीचा हात आणि लक्ष्मीच्या हाताने तुम्ही जर हे तेल इतरांना लक्ष्मींना म्हणजे इतर लक्ष्मींना विच द्यायचा विचार करत असाल तर याचा उलट परिणाम होऊ शकतो. तिसरी वस्तू आहे ती म्हणजे मकर संक्रांतीच्या वाणामध्ये दानामध्ये द्यायची. ती बऱ्याच वेळा महिला मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू करतात आणि हळदी कुंकू म्हटलं की काही वस्तू वाण म्हणून एकमेकांना देतात किंवा घेतातही. त्यामध्ये काही संसार उपयोगी साहित्यसुद्धा वाण म्हणून वाटले जातात. यामध्ये खिसणी, बटाटा वगैरे खिसायची, साल काढायची पिलर, पिझ्झा कटर, मेकअपचे साहित्यसुद्धा महिलांना या कामात येऊ शकते. म्हणून सेफ्टी पिना वगैरे सुद्धा महिला वाहनामध्ये देतात. अशा टोकदार किंवा धारदार वस्तू किंवा टाचण्या, पिना म्हणजे काय एक प्रकारचे लोखंड. या दिवशी धारदार टोकदार वस्तू देणे याचा अर्थ आपण आपल्या कुंडलीतून केतू आणि शनी या ग्रहांना खराब करून घेतो, कमजोर करून घेतो. हिंदू धर्मामध्ये अशा वस्तूंना भेट देणे निषिद्ध मानलं गेलं आहे. त्यामुळे आपल्याला मकर संक्रांतीचे काही वाण महिलांना वाटायचं असतात, काही दानधर्म करायचा असतो, त्यामध्ये अशा टोकदार धारदार लोखंडी वस्तूंचे दान अजिबात करू नका. चौथी वस्तू म्हणजे कपडे. मकर संक्रांतीचा पुण्यकाळामध्ये किंवा त्या दिवशी शक्य झालं नाही तर किंक्रातीचा दिवस सोडल्यानंतर साधारणतः रथसप्तमीपर्यंत सकाळी सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत अगदी कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही जर कपड्यांचे दानधर्म केला तर तो सर्व दानापेक्षा सर्वश्रेष्ठ मानला जातो. मकर संक्रांत किंवा अगदी रथसप्तमी येईपर्यंत भरपूर थंडी असते. ही थंडी आपल्याला अगदी असह्य करून सोडते. कधीही थंडी जाईल आणि उन्हाळा येईल. त्यामुळे कपड्याचे दान करताना सुद्धा आपण ब्लँकेट, चादर किंवा उबदार कपडे गरजू लोकांना दिले की खरंच गोरगरिबांना या लोकांची या लोकांना मदत होते.
त्यामुळे प्रत्यक्ष सूर्यनारायण आपल्यावर प्रसन्न होतात, कारण स्वतः सूर्यदेवांना निरपेक्ष दानाचा धनी असे म्हटलं जातं. कारण सूर्य स्वतः तापतो आणि सर्वांना प्रकाश किंवा उजेड देण्याचे काम करतो, म्हणून आपण त्यांना निरपेक्ष दानाचा धनी म्हणतो. कारण कोणतीही किंमत आपण या सूर्यप्रकाशासाठी मोजत नाही. जर आपण मकर संक्रांतीचे हे दान त्यांच्या नावाने केलं तर काही जण काय करतात, थोडेफार वापरलेले कपडे असतील ते देतात, पण असे अजिबात करू नका. याचा उलट परिणाम होईल, कुटुंबात आजारपण येईल, अशा पद्धतीने होऊ शकतं. त्यामुळे होणारा खर्च म्हणजे तुमच्या घरातून लक्ष्मी निघून जाणं. दान किंवा वाण स्वरूपामध्ये आपल्याला नवीन घेतलेलं वस्त्र द्यायचं असतं, हे मात्र नेहमी लक्षात ठेवा. आणि नेहमी लक्षात ठेवा की आपण दुसऱ्यांना जे काही देतो त्याच प्रकारे आपल्याला परत मिळतं, म्हणून देताना चांगलंच द्या, म्हणजे आपल्यालाही त्याचे चांगले फळ मिळेल. पुढच्या आणि शेवटची वस्तू ही की महिला हळदी कुंकू करूया म्हणून वाणाच्या वस्तू खरेदी करताना दिसतात, पण त्यामध्ये जास्तीत जास्त वस्तू या प्लॅस्टिकच्या घेताना दिसून येतात, कारण स्वस्तात मस्त पर्याय वाटतो म्हणून. पण आधुनिकता किंवा पैसे वाचवण्याच्या चक्रामध्ये त्या हिंदू धर्मामधल्या या पवित्र सणाचा मूळ गाभाच विसरत आहेत. मकर संक्रांत म्हणजे एक उपभोगाचा किंवा खाण्याचा सण म्हणून साजरा करायचा असतो, कारण हिवाळा ऋतू त्यासाठी पोषक असतो. दानधर्म किंवा वाण देणे या गोष्टीसुद्धा येतात, पण मग त्यासाठी स्वर्गात पोहोचल्या जाणाऱ्या भाज्या, फळ, तिळगुळ यांनाच खरं वनव वानवसा म्हटलं जातं. पण हळूहळू या गोष्टींची जागा वेगळ्याच वस्तूंनी घेतली आणि हिंदू धर्मामध्ये सांगितलेलं आहे, भांडी वगैरे जरी आपल्याला दानधर्मामध्ये द्यायच्या इच्छा असतील तरी पण तांबे, पितळ, चांदी, सोने या धातूंना महत्त्व आहे. प्लास्टिक, लोखंड, ॲल्युमिनियम या धातूंना नाही. मकर संक्रांत ऐकताना पण नवीन वस्त्र, तिळपात्र, नवे भांडे, सोने दान करावे, पण करतो मात्र त्याच्या उलट. दान हे सतपत्री असावं, गुप्तपणे करावं, आपल्या कृतीनुसारच करावं, पण त्यातही काय देणं आपल्या हिताचं आहे, काय धोक्याचं आहे याचा विचार करूनच पुढचं पाऊल टाकणं फार महत्त्वाचं आहे. वरील व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.